Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हणेगाव येथून देगलूरकडे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काल भव्य पदयात्रा शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली होती. या पदयात्रेमध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पीक विमा, विजेची समस्या, पाण्याचा तुटवडा आणि अन्य ग्रामीण प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा संघर्ष करण्यात आला. आज दुपारी 4:30 वाजता ही पदयात्रा देगलूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर पोहोचली. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निवेदन देत तातडीने मागण्यांची पूर्तता करण्यात यावी, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा दिला.
मी गेल्या 1 ते 1.5 वर्ष झालं आम्ही शिवसेनेच्या वतीनं आम्ही काम केलं इथं. आमचं कसं आहे, रोड रास्ता रोक, ताला ठोक, बरेच काही आंदोलनं केल्या. त्या आंदोलनाला काही फरक पण लागले तसं. तर ते त्यामुळे म्हणलो या शासनाला कळायसाठी का करू मी त्या विचारानं बघायला गेलं तर मी म्हणलो शांततेत आंदोलन घेऊ. आंदोलन कोणचं? पाययात्रा. पाययात्रा घेऊन मी काय केलं, 40 किलोमीटर म्हणजे शिवसैनिक, माझे मायबाप शेतकरी बंधू, माझे गावकरी आणि भजन मंडळी हे सर्व लोकांना घेऊन आम्ही पाययात्रा 40 किलोमीटर पासून पाययात्रा आम्ही चालू केलो. आता 40 किलोमीटरतून आज काल सकाळी 9 वाजता निघाल्या, आज मी इथं पोहोचल्या. आता शांततेत आम्ही आल्या, काही गोष्ट आमच्या हिशोबानं आम्ही इथं पोहोचल्या, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलो. अरे ह्या हिशोबानं ह्यांनी अगर आमचं हे निवेदन घेऊन अगर बघून व टाकून दिले तर पुढचं पाऊल आम्हाला मोठं उचलावं लागेल. नांदेड या 15 वर्षात आम्हाला काही कळणार तर पुढचं आंदोलन नांदेड ठेवणार, त्याच्या बाद करणार गेलं तर डायरेक्ट मुंबई ठेवणार आम्ही.
साहेब, महत्वाचा विषय असा आहे की सरकारना ही पूर्ण भूमिका माहिती असताना सरकार झोपेमध्ये आहे असं सोंग करते आणि या सरकारला जागा करण्यासाठी, सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी शेतकऱ्याच्या सन्मानात शिवसेना मैदानात या ब्रीदप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांना न्याय देणं, रस्त्याची जी मागणी आमची प्रमुख आहे. 40 वर्ष लोटली साहेब, आतापर्यंत कुठला प्रतिनिधी येऊन त्या रस्त्याची वाट लावत नाही. ते आमच्या प्रत्येकाचे नागरिकाची अवस्था काय कोणी गंभीर होत नाही. हा विषय आमच्या पोटतिडकीचा आहे, म्हणून समग्र जनता मैदानामध्ये उतरून या लोकप्रतिनिधींना, या मंत्र्यांना सर्वांना धारेवर धरून सरकारला न्याय विचारणं आम्ही समाजशी मार्गाने आमचं कर्तव्य समजतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या विषयाला गंभीरतेने लक्ष नाही दिलं तर आमची भूमिका पुढची तालुका प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित आम्ही ठरवू.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.